नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे world gk, म्हणजेच मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे जगातील लोकसंख्या यावर आधारित प्रश्न आणि उत्तरं आहेत. मित्रांनो, वर्ल्ड GKवर म्हणजे जगाच्या जनरल नॉलेजवर आधारित सगळेच टॉपिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जसे की जगातील जागतिक वाहतूक व्यवस्था, जगातील लोकसंख्या, जगातील जमाती, प्रमुख देश आणि त्या शहरांची नावे, जगातील देशांची भौगोलिक टोपण नावे, शहरांची टोपण नावे, भूगोल अर्थ आणि विषय क्षेत्र, सौर यंत्रणा, पृथ्वीची अंतर्गत रचना असे किमान 50 टॉपिक आहे. मी काही थोडेसे 10-12 नावं वाचून दाखवलीत, बाकीचे तुम्ही मी व्हिडिओमध्ये दिलेले आहेत ते तुम्ही बघून घ्या की आपण कोणत्या कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहोत. आणि जसे की तुमच्या सर्वांच्या कमेंट येत आहेत की आम्हाला याची PDF मिळेल का, मिळेल का, तर हो नक्कीच. तुम्ही फक्त मी तुम्हाला जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, तुम्हाला PDF उपलब्ध करून दिल्या जाईल. चला तर सुरुवात करूया. कोणत्याही टॉपिकची PDF तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल, फक्त व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवरती तुम्हाला याची संपूर्ण माहिती दिल्या जाईल. सुरुवात करूया. आपला पहिला टॉपिक आहे जगातील लोकसंख्या यावर आधारित प्रश्न आणि उत्तरे. यावरचा हा टॉपिक आपला पहिला आहे. त्याचा प्रश्न पहिला आहे. फक्त अपेक्षा एकच आहे की व्हिडिओला लाईक करा. एवढी मेहनत केल्यानंतर लाईक तर बनतेच. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण सगळ्यात पहिले तुम्हाला या व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, लोकसंख्येची घनता सर्वाधिक कुठे आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. लक्षात ठेवा, जगातील जनरल नॉलेजवर आधारित प्रश्न आणि उत्तर आहेत. लोकसंख्येची घनता सर्वाधिक कुठे आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आशिया खंडामध्ये जगातील लोकसंख्येची घनता सर्वाधिक आढळत असते. पुढचा प्रश्न आहे नंबर 2, विश्व के किस महाद्वीप में खंडात आदिम जमातींची सर्वाधिक लोकसंख्या आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आफ्रिका या देशामध्ये विश्वमधील महाद्वीप खंडामध्ये आदिम जमाती सर्वाधिक लोकसंख्या आढळत असते. पुढचा प्रश्न आहे नंबर 3, जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या देशांचा उतरता क्रम असा आहे म्हणजे कसा आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे उतरता क्रम म्हणजे नंबर 1ला आहे. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नंबर 1 चीन, नंबर 2 भारत, नंबर 3 अमेरिका आणि नंबर 4 इंडोनेशिया असा जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या देशांचा उतरता क्रम लागतो. पुढचा प्रश्न आहे नंबर 4, खालीलपैकी कोणत्या देशांच्या गटात उत्तर प्रदेशपेक्षा कमी लोकसंख्या आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑस्ट्रेलिया, बांगलादेश आणि इटली या देशांमध्ये उत्तर प्रदेशपेक्षा कमी लोकसंख्या आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 5, पश्चिम गोलार्धात स्थित लोकसंख्येच्या बाबतीत सर्वात मोठा देश कोणता आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, United States of America हा पश्चिम गोलार्धातील स्थित लोकसंख्येच्या बाबतीत सर्वात मोठा देश आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 6, जगातील किती टक्के लोक आशिया खंडात राहतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 55% लोक हे जगातील आशिया खंडामध्ये राहतात. पुढचा प्रश्न आहे नंबर 7, खालीलपैकी कोणत्या देशाची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, इंडोनेशिया या देशाची लोकसंख्या ही सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 8, जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 11 जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे नंबर 9, आफ्रिकन खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश म्हणजे नायजेरिया. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नायजेरिया हा देश आफ्रिकन खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 10, सर्वात कमी लोकसंख्येची घनता कुठे आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महासागर येथे सर्वात कमी लोकसंख्येची घनता आढळत असते. तुम्हाला जर या टॉपिकवर PDF पाहिजे असेल तर उपलब्ध करून दिल्या जाईल, फक्त व्हॉट्सअप करा.
आणि प्रश्न हे व्यवस्थित समजून घ्या. पुढचा प्रश्न आहे नंबर 11, सर्वात जास्त स्थलांतरित लोकसंख्या खालील ठिकाणी कोणत्या ठिकाणी आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, युनायटेड स्टेट्स अँड कॅनडामध्ये सर्वात जास्त स्थलांतरित लोकसंख्या आढळते. पुढचा प्रश्न आहे नंबर 12, संयुक्त राष्ट्रांच्या मते जगाची लोकसंख्या 6 अब्ज केव्हा झाली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 12 ऑक्टोबर 1999 साली संयुक्त राष्ट्रांच्या मते जगाची लोकसंख्या ही 6 अब्ज झाली होती. पुढचा प्रश्न आहे नंबर 13, 6 अब्ज लोकसंख्या दिन म्हणजे कोणता दिन आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 12 ऑक्टोबर हा दिन 6 अब्ज लोकसंख्या दिन म्हणून समजला जातो. पुढचा प्रश्न आहे नंबर 14, जगात असे किती देश आहेत ज्यांची लोकसंख्या 10 कोटीपेक्षा जास्त आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 12 देश हे जगामध्ये असे देश आहेत ज्यांची लोकसंख्या 10 कोटीपेक्षा जास्त आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 15, जगातील कोणत्या देशात मुस्लिमांची संख्या सर्वात जास्त आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इंडोनेशिया या देशातील सर्वात जास्त मुसलमानांची संख्या ही जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 16, सर्वाधिक लोकसंख्या घनता असलेले बेट म्हणजे? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जावा हे सर्वाधिक लोकसंख्या घनता असलेले बेट आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 17, खालीलपैकी कोणत्या देशात लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जपान या देशाची लोकसंख्येची घनता ही सर्वाधिक आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 18, जावा बेटांच्या तुलनेत सुमात्रा बेटांवर लोकसंख्येची घनता कमी असण्याचे कारण म्हणजे? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कमी सुपीक माती यामुळे जावा बेटांच्या तुलनेत सुमात्रा बेटांवर लोकसंख्येची घनता ही कमी आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 19, कोणत्या देशाच्या लोकसंख्येच्या 3/4 लोक त्या देशात फक्त 15% भूभागावर राहतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, चीन या देशाच्या लोकसंख्येच्या 3/4 लोक त्या देशात फक्त 15% भूभागावर राहतात. पुढचा प्रश्न आहे नंबर 20, कोणत्या देशांच्या लोकसंख्येपैकी सुमारे 97% लोक त्यांच्या सुमारे 3% भूभागावर राहतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑस्ट्रेलिया या देशांच्या लोकसंख्येपैकी सुमारे 97% लोक त्यांच्या 3% भूभागावर राहतात. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करत चला. पुढचा प्रश्न आहे नंबर 21. लक्षात असू द्या, आपण जगातील लोकसंख्येवर आधारित प्रश्न आणि उत्तरं पाहत आहोत. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 21. आग्नेय आशियातील लोकसंख्या खालील भागात केंद्रित आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पूर मैदानावर. आग्नेय आशियातील लोकसंख्या पूर मैदानावर या भागामध्ये केंद्रित आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 22. खंडांच्या एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के भाग राहण्यायोग्य आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 40 ते 50% ही खंडांच्या एकूण क्षेत्रफळाच्या राहण्याजोगे आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 23. लोकसंख्येच्या वितरणावर सर्वात जास्त परिणाम करणारा घटक म्हणजे? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नैसर्गिक वनस्पती. म्हणजे लोकसंख्येच्या वितरणावर सर्वात जास्त परिणाम करणारा जर कोणता घटक आहे तर तो आहे नैसर्गिक वनस्पती. पुढचा प्रश्न आहे नंबर 24. जगातील 50% लोकसंख्या कोणत्या अक्षांशामध्ये वसलेली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 40 अंश उत्तर ते 60 अंश उत्तर जगातील 50% लोकसंख्या ही या अक्षांशामध्ये वसलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 25. जगातील सर्वाधिक लोकसंख्या असल्या खालीलपैकी कोणत्या अक्षांशामध्ये राहते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 20 अंश उत्तर ते 40 अंश उत्तर या अक्षांशामध्ये जगातील सर्वाधिक लोकसंख्या राहते. पुढचा प्रश्न आहे नंबर 26. खालीलपैकी कोणत्या देशात लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाकिस्तान या देशामध्ये लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 27. माल्थसच्या मते किती वर्षात लोकसंख्या दुप्पट होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 25 वर्षानंतर. माल्थसच्या मते 25 वर्षानंतर लोकसंख्या ही दुप्पट होत असते. पुढचा प्रश्न आहे नंबर 28. जगातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेल्या पहिल्या 3 देशांचा उतरता क्रम कोणता आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रशिया, जपान आणि USA हा जगातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेल्या पहिल्या 3 देशांचा उतरता क्रम आहे.
पुढचा प्रश्न आहे नंबर 29, खालीलपैकी कोणत्या देशात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रशिया या देशामध्ये सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 30, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला खंड आहे कोणता खंड आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑस्ट्रेलिया हा सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला खंड आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 31, सर्वाधिक लोकसंख्या घनता असलेला खंड म्हणजे आशिया खंड. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आशिया खंड हा सर्वाधिक लोकसंख्या असलेला घनता खंड असलेला खंड आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 32, सर्वात जास्त लोकसंख्या दाट असलेला सार्क देश म्हणजे? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बांगलादेश हा सर्वात जास्त लोकसंख्या दाट असलेला सार्क देश आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 33, खालीलपैकी कोणत्या देशात लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत या देशामध्ये लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 34, सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला देश म्हणजे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सिंगापूर हा सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला देश आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 35, खालीलपैकी कोणता देश सर्वात जास्त लोकसंख्येची दाट लोकसंख्या असलेला देश आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बांगलादेश हा सर्वात जास्त लोकसंख्येची दाट घनता दाट लोकसंख्या असलेला देश आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 36, 2025मध्ये जगाची अंदाजे लोकसंख्या डॅश डॅश असेल. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 8 अब्ज इतकी 2025मध्ये जगाची अंदाजे लोकसंख्या असेल. पुढचा प्रश्न आहे नंबर 37, आशियाई देशांमध्ये सर्वात कमी लोकसंख्या वाढीचा दर असलेला देश म्हणजे सिंगापूर. याचं बरोबर उत्तर काय आहे? तर ऑप्शन क्रमांक बी, सिंगापूर हा देश आशियाई देशांमध्ये सर्वात कमी लोकसंख्या वाढीचा दर असलेला देश आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 38, जगातील सर्वाधिक बोलले जाणाऱ्या 4 भाषांचा उतरता क्रम डॅश डॅश आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चीनी, हिंदी, इंग्रजी आणि स्पॅनिश या भाषांचा जगातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये उतरता क्रम लागतो. पुढचा प्रश्न आहे नंबर 39, इष्टतम लोकसंख्येचा सिद्धांत कोणी मांडला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डाल्टन यांनी इष्टतम लोकसंख्येचा सिद्धांत मांडला. पुढचा प्रश्न आहे नंबर 40, लोकसंख्याशास्त्रीय संक्रमण सिद्धांत कोणी मांडला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नोटस्टीन यांनी लोकसंख्याशास्त्रीय संक्रमण सिद्धांत मांडला. पुढचा प्रश्न आहे नंबर 41, थॉम्सन आणि नोटस्टाईन यांनी लोकसंख्याशास्त्रीय संक्रमणाचे किती टप्पे सुचवले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 3 टप्पे हे थॉम्सन आणि नोटसन यांनी सुचवले होते. पुढचा प्रश्न आहे नंबर 42, खालीलपैकी कोणता देश कमी लोकसंख्येचा समस्येने ग्रस्त आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, डेन्मार्क हा देश सर्वात कमी लोकसंख्येच्या समस्येने ग्रस्त देश आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 43, राज्याची एकूण लोकसंख्या आणि एकूण कृषी क्षेत्र यांच्या गुणोत्तराला काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कार्यात्मक घनता ही राज्याची एकूण लोकसंख्या आणि एकूण कृषी क्षेत्र यांच्या गुणोत्तराला कार्यात्मक घनता असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे नंबर 44, खालीलपैकी कोणत्या देशाचा मूळ जन्मदरापेक्षा मूळ मृत्यूदर जास्त आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, फ्रान्स या देशाचा मूळ जन्मदरापेक्षा मृत्यूदर जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 45, नैसर्गिक नियमांच्या आधारे लोकसंख्या सिद्धांत कोणत्या विद्वानांनी मांडला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, माल्थस यांनी नैसर्गिक नियमांच्या आधारे लोकसंख्या सिद्धांत मांडला. पुढचा प्रश्न आहे नंबर 46, भारत आणि चीन सध्या लोकसंख्याशास्त्रीय संक्रमणाचा कोणत्या टप्प्यातून जात आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तिसऱ्या टप्प्यातून भारत आणि चीन सध्या लोकसंख्याशास्त्रीय संक्रमणाच्या जात आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 47, लोकसंख्याशास्त्रीय संक्रमणाचा कोणता टप्पा लोकसंख्येमध्ये स्फोटक वाढीची परिस्थिती निर्माण करतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दुय्यम परिस्थिती निर्माण करत असतो. पुढचा प्रश्न आहे नंबर 48, लोकसंख्याशास्त्रीय संक्रमण सिद्धांताशी संबंधित कोणते विधान खरे आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व, म्हणजे ए, पहिल्या आणि शेवटच्या टप्प्यात लोकसंख्या हळूहळू वाढते, बी, पहिल्या टप्प्यात जन्मदर उच्च आणि स्थिर असतो आणि मृत्यूदर उच्च असतो आणि तो वाढत आणि कमी होत राहतो. पुढचा नंबर 3 सी, शेवटच्या टप्प्यात मृत्यूदर कमी आणि स्थिर असतो आणि जन्मदर कमी आणि होत जातो. पुढचा प्रश्न आहे नंबर 49, जगात सर्वात जास्त लोक कोणत्या भाषा कुटुंबातील भाषा बोलतात? तर याचा बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सी, चीनी तिबेट कुटुंब ही जगात सर्वात जास्त लोक भाषा कुटुंबातील भाषा बोलत असतात. पुढचा प्रश्न आहे नंबर 50 आणि शेवटचा प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न आहे तुमच्या सर्वांसाठी, जगातील सर्वात कमी प्रजनन दर म्हणजे डॅश डॅश आहे. तर याचं बरोबर उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे, नाहीतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. हे होते जनरल नॉलेजवर वर्ल्ड GKवर आधारित म्हणजेच जगातील लोकसंख्येवर आधारित प्रश्न आणि उत्तर. असेच जनरल नॉलेजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर या टॉपिकवर कोणत्याही टॉपिकवर PDF पाहिजे असेल प्रश्न आणि उत्तराची, तर आपला व्हॉट्सअप दिलेला नंबर आहे, त्यावर कमेंट करा, तुम्हाला PDF उपलब्ध करून दिला जाईल. इथेच थांबूया, धन्यवाद.